Bihar Vidhan Sabha निवडणूक रणसंग्रामात बिहारची जनतेचा कौल कुणाला हे अवघ्या काही तासातच स्पष्ट होणार आहे. पुन्हा नितीश कुमार मुख्यमंत्री बनतील की तेजस्वी यादवला सत्ता मिळेल? 2025च्या रणसंग्रामात एनडीए बाजी मारणार की महागठबंधन, याकडे देशाचं लक्ष लागलंय. तर चला पाहूयात याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. दोन्ही बाजूंनी झंझावाती प्रचार करण्यात आलाय. मात्र बिहारची जनता कुणाला साथ देणार आणि कुणाचा हात धरणार हे निकालानंतरच स्पष्ट होईल. 2020 मधील बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रीय जनता दल युनायटेडने 43 जागा जिंकल्या होत्या. त्यांची मतटक्केवारी होती सुमारे 15.39%. तर भाजपाने 74 जागा जिंकल्या होत्या. त्यांची मतटक्केवारी होती 19.46. राष्ट्रीय जनता दलने 75 जागा जिंकल्या आणि मतटक्केवारी होती 23.11. 43 जागा जिंकूनही नितीश कुमार मुख्यमंत्री झाले होते. मात्र 2025च्या विधानसभा निवडणुकीच्या रणसंग्रामात धक्कादायक निकाल येण्याची शक्यता आहे, कारण यावेळी रणसंग्राम हा एनडीए विरुद्ध महागठबंधन असा आहे. बिहारमध्ये यावेळी 243 जागांसाठी दोन टप्प्यात निवडणूक झाली आहे. आरजेडीची मुस्लिम आणि यादव ही वोट बँक आहे, तर नितीश कुमार यांच्यासाठी ईबीसी फॅक्टर निर्णायक आहे. म्हणजेच आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय घटकांचा राजकीय आणि सामाजिक प्रभाव आहे, जो विशेषतः बिहारसारख्या राज्यांमध्ये निवडणुकांमध्ये निर्णायक ठरतो. त्यामुळे सत्तेची दिशा बदलू शकते. असं असलं तरी पंतप्रधान मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा प्रचार आणि गॅरंटी आणि पप्पू यादवांची इंडिया आघाडीतली एंट्री बिहार निवडणुकीच्या निकालाची समीकरणं बिघडवू शकतात. त्याचबरोबर या प्रचारात महिला आरक्षण, गॅस सिलेंडर, बेरोजगारी हे मुद्देही अजेंड्यावर आहे. एक्झिट पोल एनडीएला पसंती देत आहे. मात्र 2015 मध्येही असंच झालं होतं आणि महागठबंधननं बाजी मारली. यंदा जातीय आर्थिक संरचनेचा मुद्दा, निवडणूक याद्यांचा मुद्दा, बोगस मतदारांचा मुद्दा तसंच चिराग पासवानांचा एलजेपी फॅक्टर निवडणूक निकालाची समीकरणं बदलवू शकतो. बिहारमध्ये कोण बाजी मारणार याकडे देशाचं लक्ष लागलंय. बिहारमधील लढतीत फक्त एका व्यक्तीचा नाही तर दोन मोठ्या घटकांचा आहे. नितीश कुमार यांना सत्तेचा अनुभव आहे, तरीही महागठबंधनाच्या रणनीतीकडे दुर्लक्ष करण्यासारखं नाही. बिहारच्या या रणभूमीवर आता बाजी कोण मारणार हे पाहण्याची वेळ आली आहे. अनुभवाचा, उमेदीचा आणि परिवर्तनाचा संगम झालाय. नितीश कुमार पुन्हा सत्तेच्या खुर्चीवर बसणार की तेजस्वी यादव सिंहासनाला गवसणी घालणार हे पाहावं लागणार आहे. घोडा मैदान काही लांब नाही तर तासांवर आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.